इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत पुणे येथील सेवानिवृत्त पोलीस उपायुक्त एस बी सूर्यवंशी. गेले अनेक वर्ष पोलीस खात्यामध्ये त्यांनी अतिशय आक्रमकपणे काम केलंय. पुण्यामध्ये रविवारी पहाटे हिट अँड रनचा प्रकार घडला आणि त्यातनं एकूण दिवसभर चर्चा सुरू आहे की एकूण अल्पवयीन मुलगा तो एका पबमध्ये जातो, दारू पितो, गाडी चालवून दोघांना उडवतो आणि हे जे सगळं प्रकार चालू आहे त्याच्याकडे पोलीस उपायुक्त कसे पाहतात, आपण थेट त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार सूर्यवंशी साहेब.
नमस्कार.
मी जे म्हणालो की जी रविवारी पुण्यातली घटना घडली पहाटे कल्याणीनगर परिसरामध्ये, दोन पब हे रात्री उशिरापर्यंत सुरू होते आणि पुढचा सगळा वृत्तांत तुम्हाला माहिती आहे. या घटनेकडे तुम्ही कसं पाहता?
आता या घटना खरं तर दुर्दैवी आहेत आणि जी तरुण सुशिक्षित पिढी आहे तर ती संध्याकाळनंतर विशेषतः सॅटरडे नाईट, संडे नाईट किंवा फ्रायडे नाईट, तर पुण्यासारख्या एका सुसंस्कृत शहरामध्ये तर ही प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. I T क्षेत्रामध्ये किंवा परप्रांतीय मुलं या ठिकाणी शिक्षणासाठी मोठ्या घरची आलेली आहेत आणि त्यांच्याकडे त्यांच्या पालकाचं तेवढं नियंत्रण राहत नाही किंवा ज्या इन्स्टिट्यूटमध्ये काम करतात त्यांचं त्यांच्यावर नियंत्रण राहत नाही. मग त्यांना वाटतं की मला हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि मी आता मला पाहिजे त्या पद्धतीनं मी एन्जॉय करू शकतो. आता प्रत्येक वेळेस पोलीस हा एक दोषी म्हणून समजला जातो किंवा प्रत्येकजण पोलीस काय करतायत, पोलीस काय करत होते, परंतु हे पाहायला पाहिजे की शेवटी पबला जी काही परवाना लागतो तो परवाना कुठून दिला जातो. पूर्वी हॉटेल लायसन्सिंग या ह्याच्यामध्ये पोलीसकडे परवाना होता, परंतु तो परवाना आता पोलीसकडे नाही राहिला. तर मग शेवटी ज्या परवाना दिला जातो परवान्यामध्ये नियम असतात आणि त्याच्यामध्ये अटी आणि शर्ती असतात आणि अटी आणि शर्तीचा जर भंग केला तर कुणावर काय कारवाई करावी हे त्याच्यामध्ये नमूद असतं. त्याच्यामुळं पब रात्री उशिरापर्यंत का चालू राहिले, तर रोज ही जनावरं ओढल्यासारखं का पोलिसांनी रोज हॉटेल आणि पब रोज संध्याकाळ झाली की बंद करतच फिरायचं का? इतर विभागाची काही त्याच्यामध्ये जबाबदारी नाही का? तर ही पण पाहायला पाहिजे. आता हा कमी वयाचा मुलगा आहे आणि याला दारू दिली गेली, तर आता आपण पाहतो की जे काही हॉटेल आणि पबमध्ये येतात हाय कल्चर मुलं असतात, मुली असतात किंवा कुटुंब असतात.
तर त्या ठिकाणी प्रत्येकाचं तुमचं आधार कार्ड दाखवा, तुमचं वय सांगा, तुमचा परवाना पिया दारू प्यायचा परवाना आहे का, तर हे फक्त कागदावर राहतं, प्रत्यक्षामध्ये तिथं कुणालाही शक्य होत नाही. मला तर आठवत नाही की माझ्या सेवा काळामध्ये कुणी वय पाहून त्याला बियर किंवा दारू दिलेली आहे. तर याच्यावर नियंत्रण राज्य उत्पादन शुल्क विभागाचं आहे, कारण शेवटी मद्य विक्री करणे किंवा कोणी सेवन करायचं तर त्याचं नियंत्रण हे त्यांच्याकडे असतं. मग त्यांनी यांच्यावर कसं नियंत्रण ठेवावं याची एक काही नियमावली आहे. मग ते नियम आहेत कागदावर, परंतु त्या नियमाचं पालन कोणी करायचं? मग ते आचारसंहितेसारखं आहे, do or don't. मग ते प्रत्येकाचं नागरिकाचं एक अर्ध कर्तव्य असतं की आपण काय पाळलं पाहिजे आणि काय नाही पाळलं पाहिजे. आणि अशा काही दुर्दैवी घटना घडल्या की मग सर्व दोष येतो तो पोलिसाकडे येतो. आता रात्री अडीच वाजता हा बेदरकारपणे असा गाडी वाऱ्यासारखी घेऊन चाललेला होता. पालकाची सर्वात मोठी चूक आहे, एक तर ती गाडी नोंदणीकृत नव्हती, नोंदणीकृत नसताना मग त्या डीलरने बगर नोंदणीची गाडी त्या मालकाच्या ताब्यात का दिली? याला पोलीस जबाबदार आहेत का? आरटीओ विभाग काय करत होता? त्यांची पण जबाबदारी येऊन जाते त्याच्यामध्ये, डीलरची जबाबदारी येऊन जाते. आणि ह्या जबाबदारीमध्ये शेवटी आपण पोलिसांना दोषी धरतो की पोलीस काय करत होते. पोलीस चोवीस तास समाजातल्या प्रत्येक घटकाचं नियमाचं पालन होतंय का नाही हे पाहण्यासाठी आहेत आणि आपण त्यांच्याकडून जास्त अपेक्षा बाळगतो. परंतु नागरिक म्हणून आपलं जे कर्तव्य आहे तर त्याकडे आपण सहसा दुर्लक्ष करत असतो. अडीच वाजता हा मुलगा एवढ्या स्पीडमध्ये चालला होता, काही नागरिकांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला किंवा तिथं पडले किंवा नंतरच्या काही घटना घडल्या, तर याला माझ्या मते पोलीस जबाबदार नाही. आता तो कमी वयाचा असल्यामुळे त्याच्याकडे जे काही कायद्याच्या तरतुदी आहेत त्यातून त्याला न्यायालयात हजर केलं, न्यायालयाने त्याला जामीन सोडला. यात पोलिसाचा काय दोष आहे? जी काही प्रक्रिया लिहून ठेवलेली आहे कायद्यामध्ये, सीआरपीसी मध्ये, त्या पद्धतीने पोलीस वागलेले आहेत. परंतु कुटुंबाची जी जबाबदारी होती ह्याच्यात कुटुंबाची जबाबदारी पाळली गेलेली नाही. तर मला एवढंच म्हणायचं की प्रत्येक घडणाऱ्या घटनेला पोलीस जबाबदार, पोलीस जबाबदार तर असं नसावं. नागरिकांनी त्यांचं काही कर्तव्य आहे, कुटुंबाची काही कर्तव्य आहेत, समाजाची काही कर्तव्य आहेत, तर त्या कर्तव्याकडे पण त्यांनी लक्ष द्यावं असं मला वाटतं. ही घटना दुर्दैवी आहे. ठीक आहे, जे वारले, अपघातात मरण पावले, तो एक तरुण मुलगा होता, तरुण मुलगी होता. एक तरुण मुलगा, तरुण मुलगी, त्यांच्या वडील त्यांना माहीत आहे की माझे माझी मुलगी अडीच वाजता या मुलासोबत मोटरसायकलवर इकडे चाललेली आहे, याची कल्पना त्यांना आहे का? नाही.
आज ठीक आहे, आज त्यांचा म्हणजे याच्या दुर्दैवी अंत झाला म्हणून आपली त्याच्याबद्दल सहानुभूती सहानुभूती आहे किंवा चला नाही कोणाचा तर जीव नाही जायला पाहिजे. परंतु अडीच वाजता ती मुलगा आणि मुलगी काय करत होते? मग मग त्यांना कोणी ते दारूच प्यायला गेले होते का? ते घरी चालले होते का? कामावून येत होते का? ह्या सर्व काही सर्व गोष्टी आहेत. आणि मग सध्या फ्रीडम, स्वातंत्र्य, प्रत्येकांना स्वातंत्र्याचा म्हणजे काय म्हणतात त्याला पार ह्याच्यापर्यंत येऊन जातो, परंतु त्याचबरोबर कर्तव्याचा देखील त्यांनी एक भान ठेवलं पाहिजे असं मला वाटतं.
सुरेश साहेब तुम्हाला सुरेश साहेब तुम्हाला मध्ये मी रोखतो. तुम्ही मांडलेले मुद्दे हे अतिशय सविस्तरपणे सगळ्या बाबी तुम्ही मांडलेल्या आहेत. माझ्या मनामध्ये प्रश्न असा आला की जर पबला ज्यांनी परवानगी दिली, किती वेळ पर पब चालू ठेवायचा, तर त्याच्यावर अंकुश ठेवण्याची जबाबदारी कोणाची? आता तुम्ही म्हणाल नियमानुसार त्या मालकाची आहे, बरोबर आहे, पण ते चालू आहे की नाही हे बघायचं समजा पोलिसांना असेल तर तुम्ही म्हणा, तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला, जनावरं वळवल्यासारखं पोलिसांनी काय सगळ्या पबकडे बघत बसायचं का? नाही, पण मग ते करायचं काय? काय होतं माहितीये का, नियमच पाळायचे नाहीत अशी जी लोकांना सवय लागते त्याच्यामध्ये पोलिसांचा हातभार नाही असं म्हणता येईल का? कारण चिरीमिरी देऊन व्यवहार होतात, दुर्लक्ष होतं आणि त्यामुळेच या सगळ्या गोष्टी घडतात असं वाटत नाही का? पुण्यासारख्या शहरामध्ये जर समजा वेळ बघा, छोट्या मोठ्या गावामध्ये देखील रात्री अकरा वाजता हॉटेल बंद करायचं, पोलिसाची राऊंड मारला तर तिथेही एखादं हॉटेल उघडत असेल, परंतु अशा शहरामध्ये तर अधिक काळजी घ्यायला पाहिजे. ती काळजी आवश्यक तेवढी पोलीस घेत नाहीत असं दिसतंय का?
बरोबर आहे, तुम्ही जे काही मुद्दे उपस्थित केला त्याशी मी पण सहमत आहे काही अंशी, परंतु याची नियमावली की हॉटेल लायसनिंग, मग ते चहाचं दुकान असू द्या किंवा फाईव्ह स्टार हॉटेल असू द्या, हॉटेल लायसनिंग किंवा त्याचा जे परवाना आहे तर तो परवाना आता पोलिसाकडे नाही राहिला. आणि ज्या हॉटेलमध्ये दारू मद्य विक्री केली जाते त्याचा परवाना हा राज्य उत्पादन शुल्क देतो. त्यामुळे त्याच्यावर नियंत्रण हॉटेलच्या आतमध्ये जाणून तिथं तपासण्याचा जो अधिकार आहे तर पोलिसांना काही गोष्टी अंशतः त्याच्यामध्ये निर्बंध येतात की तुम्ही रात्री जर समजा दोन वाजता एखाद्या कुणाच्या तर हॉटेलमध्ये जाऊन जर समजा त्या कुणाला जर तिथं तुम्ही जर काही विचारत असाल तर ठीक आहे, पोलिसांना बरीचशी कारणं आहेत, बरेचसे अधिकार आहेत की पुण्या ठिकाणी तुम्ही एखादा दखलपात्र गुन्हा घडत आहे यासाठी जर तुम्ही जाणार असाल तर त्यासाठी तुम्हाला परवानगी आहे वगैरे. परंतु शेवटी परवाना देताना त्याच्यामध्ये नियमावलीमध्ये ह्याच्यात कठोरता आली पाहिजे. परवाना कोणी द्यायचा आणि त्याच्यावर काय कोणाचं नियंत्रण असलं पाहिजे, पब कोणी बंद करायचे आणि मध्य हे रात्री जे उशिरापर्यंत मद्य विक्री करायचं जे काय आहे, तर हे राज्य उत्पादन शुल्क मग राज्य उत्पादन शुल्क विभागाने काय करायचं? तर या सर्व गोष्टीमध्ये आपल्याला परत एकदा म्हणजे हा मोठा आणि थोडा वादाचा विषय होऊन जातो. दुसरं की आपण एक प्रश्न विचारला की चिरीमिरी, तर आता कसं आहे की हे हॉटेल किंवा धाबे हे सर्व चालवणारे कोणी सामान्य व्यक्ती नसतात. हे समाजातले म्हणजे थोडेफार म्हणजे पुढारी पुढारपण आलेले किंवा कार्यकर्ते मोठ्या ह्याच्यातले किंवा कुणातरी पक्ष संघटनाचे पदाधिकाऱ्यांचे कोणी नातेसंबंधी असतात. मग त्या ठिकाणी पोलिसांनी हस्तक्षेप केला की मग अप्रत्यक्ष काही गोष्टीचा काही कळस केला जातो, काही ठिकाणी त्याचा वाद उपस्थित होतो, हे होऊन जातं. आणि मग शेवटी पोलीस हा एक याच समाजातला, याच देशातला, याच राज्यातला, याच जिल्ह्यातला, तालुक्यातला एक माणूस आहे तो पण. आणि मग तो कायदा कुठपर्यंत कसा राबवायचा, तर यासाठी मग काही काही गोष्टी त्याला अर्ध्यात सोडाव्या लागतात. मग लोकांना शंका येते की पोलीस निघून गेले याचा अर्थ यांनी काहीतरी चिरीमिरी घेतली असावी. पोलीस काय सर्व स्वच्छ आहेत अशातला भाग नाही, सर्व बरबटलेलेच आहेत. आणि त्याचबरोबर आता सध्याच्याला म्हणजे सुशिक्षित समाजामध्ये हा बरबटलेपणा आता उघड उघड दिसतोय, परंतु पोलिसाचाच चिरीमिरीचा विषय हा स्वतंत्र चर्चेमध्ये येतो, इतरांच्या चिरीमिरीचा विषय याच्यामध्ये येत नाही. कालपासून आता या घटनेबद्दल आरटीओ बद्दल कोणीही शंका घेत नाही, राज्य उत्पादन शुल्क विभागावर कोणीही हे करत नाही. ज्या ठिकाणी हे पब चालू आहेत, हॉटेल चालू आहेत, महानगरपालिकेच्या याच्याबद्दल कोणीही त्याच्यामध्ये शंका होत नाही. फक्त पोलीस पोलीस का, तर त्या मुलाला दुसऱ्या दिवशी जामीन मिळाला. जर जामीन मिळाला नसता तर या गोष्टी जास्त चर्चेला आल्या नसता असं मला वाटतं.
हे तुम्ही मांडलेले मुद्दे एकदम रास्त आहेत. काय सामान्य माणसाला ना आरटीओचा विषय माहिती असत नाही, महानगरपालिकेचा तपशील माहिती असत नाही, किंवा तुम्ही जे म्हणालात आता की नियम बदललेले आहेत, ते नियम कठोर व्हायला पाहिजेत हं, आणि त्यामुळे लोकांच्या अपेक्षा पोलिसाकडून असल्यामुळे हा विषय आहे. पण विषय हा अतिशय गंभीर आहे. हा जसं त्या पालकांची जबाबदारी आहे, एकूण समाजामध्ये बोकाळलेला जो चंगळवाद आहे, म्हणजे अल्पवयीन मुलं दारूच्या दुकानामध्ये जातात, त्या आई वडिलांना काहीच कल्पना असत नाही आणि कुठलंच बंधन नाहीत, म्हणून समाज हा आपल्याकडे एकूण चंगळवादाकडे जातो आहे. याच्यावरती एक पोलीस अधिकारी म्हणून हे केवळ पुणे नाही, आता सगळ्या शहरांमध्ये होतंय, नेमकं काय व्हायला पाहिजे असं आपल्याला वाटतं? शेवटचा प्रश्न.
मान्य आहे तुमचं की या ठिकाणी समाज जागृती येणं आवश्यक आहे आणि विशेषतः जे शिक्षणासाठी म्हणा, उच्च शिक्षणासाठी म्हणा किंवा या नोकरी I T क्षेत्रामधल्या नोकरीसाठी म्हणा, ज्या ज्या ठिकाणी आपले मुलं किंवा आपले कोणी अत्यंत मोठ्या शहरामध्ये असतील तर ते शेवटी काय करत आहेत तर हे पाहणं हे एक याचं आपलं पालकांचं किंवा त्यांच्या आई वडिलांचं याचा कर्तव्याचा भाग आहे, तो त्यांनी केलाच पाहिजे. आणि आता हे नियमावलीबद्दल मी बोललो किंवा आपणही त्याच्याबद्दल सूचकता दर्शवली की नियमावली खरंच ही नियमावली सक्त करायला पाहिजे. मी म्हणजे पोलीस उपायुक्त मुख्यालय असताना या सर्व परवाना विभाग वगैरे माझ्याकडे मी पाहत होतो त्यावेळेस, आणि हे जेव्हा नियम याच्यातून रद्द करून पोलिसाकडून काढला तर पोलिसाचं देखील याच्यात आता नियंत्रण थोडंसं फार कमी राहिलेलं आहे. तर सर्वात महत्वाचं की जागरूकता येणं आवश्यक आहे आणि रात्री उशिरापर्यंत आपले मुलं मुली बाहेर का राहत आहेत, का भटकत आहेत, तर यावर जोपर्यंत पालकाचा अंकुश हो येत नाही तोपर्यंत मेरे माँ बाप कुछ नहीं कहते, आप कोण होते हो बोलने वाले, असं विचारणारे किंवा असं तोंडावर सोडवणारे बरेचसे विद्यार्थी मी अनुभवलेत पुण्यासारख्या ठिकाणी की who are you, my mom and my dad are not objecting on my behaviour, who are you, असं पर्यंत क्वेश्चनिंग तोंडावर विचारणारे देखील आहेत. मग हा जो अरोगन्स येतो तो तो काय असं तर घरातली जी संस्कृती आहे, घरातलं जे कल्चर आहे तर त्यातून येते. प्रत्येकाच्या घरामध्ये सुसंस्कृतपणाचे फक्त शब्द वापरले जातात, परंतु आपल्याच घरामध्ये आपलेच मुलं मुली जर अशा पद्धतीचे वागत असतील तर ते बाहेर समाजामध्ये वेगळ्या पद्धतीने काय वेगळं वागणार नाहीत आणि त्याचे दुष्परिणाम हे इतरांना भोगावे लागतात. आज तरुण मुलगा आणि मुलगी त्यांनी त्याचा जीव गमावला. जर घरामध्ये त्यांचे कल्चर जर व्यवस्थित असलं असतं तर हे मुलगा अडीच वाजता बाहेर गेला नसता आणि अपघातही घडला नसता. तर त्याच्यामुळं आपल्या घरातून आपण जर सुरुवात केली संस्कृतीची आणि सर्व निर्बंधाची तर नक्कीच समाज चांगला राहील आणि राज्य चांगलं राहील आणि देश चांगला राहील.
सुनील साहेब, धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.
धन्यवाद सर.